सरसेनापती संताजी घोरपडे एक आठवण या ढाण्या वाघ्याची. शंभू महादेवाच्या डोंगर पठारावरून उगम पावलेली मान नदी घळाघळा वाहत दहिवडी म्हसवड गावांना स्पर्शून जाते. हाच तो माणदेश ज्याने मराठ्यांच्या इतिहासातील चढ उतार पाहिले. आणखीन एक उताराचा प्रसंग अगदी खाईतच नेणारा होता. याच शंभू महादेवाच्या डोंगर आसऱ्यात जंगे बहादर वीरश्रेष्ठ भूतपर्व सरसेनापती संताजी घोरपडे यांचा मुक्काम पडला होता. याच्या येण्याने आकाशातील चिटपाखरूही अरण्यात वाघ शिरावा तसा टरकून गेला होता. वाराही विचारमग्न होऊन मंद झाला होता. कारण जिथे संताजी तिथे साक्षात काळच अवतरत होता. हा इतिहास होता. डोंगराच्या गुहेत मशालीचा उजेड पसरत होता. मधूनच येणाऱ्या थंड वाऱ्याने घोड्याचा अंग थरथरत होता. समोरून वाहणाऱ्या ओढ्याचा खळखळाट संताजींच्या कानात गतकाळातील शौर्यजंगीच्या गोष्टी सांगत होता. मशालीच्या उजेडात चमकणाऱ्या तलवारीच्या धारेवर बोटं फिरवत संताजीच्या चेहऱ्यावर करारीपणा झळकत होता. मिशांच्या तलवारीचा बाक गुहेत पडणाऱ्या सावलीतही दिसत होता. सूर्य उगवतीला लागला. समोरील डोंगराला लाली येऊ लागली. डोंगराआड दडलेल्या सूर्यनारायणाचे दर्शन घेण्यासाठी संताजी गुहेतून स्वार होऊन निघाले. नदीकाठी पाय उतार होऊन त्यांनी सूर्यस्नान आरंभिले. विस्तव वाऱ्याप्रमाणे चाणाक्ष संताजी दिलेर योद्ध्याप्रमाणे बेफिकीर झाले आणि अचानक सळसळत्या तलवारीने त्यांचे डोके धडावेगळे होऊन खाली पडले. तारीख 18 जून. मित्रांनो, वरील कथानक कल्पित आहे. संताजीच्या करारी आठवणीने काळजातून हे कथानक निर्माण झाले आहे. काफी खान म्हणतो, संताजीचे शिर फडक्यात बांधून घोड्याला अडकविण्यात आले. सुसाट दौडणाऱ्या घोड्यापासून तोबरा सुटला. ते शिर जमिनीवर पडले. संताजीच्या पाठलागावर डोंगरात फिरणाऱ्या फिरोजी जंगाच्या स्वाराला वाटेत शिर दिसले. त्याने ते ओळखून फिरोज जंगाकडे दिले. फिरोज जंगाने ते बादशहाकडे पाठविले. बादशहाने त्या कफराचे डोके नजरेखाली घातले. परमेश्वराकडून ही देणगी मिळाल्याबद्दल बादशहाने त्याचे आभार मानले. नगारे नौबती वाजवण्याची त्याने आज्ञा केली. संताजीचे शिर लष्करातून आणि दक्षिणेच्या शहरातून मिरवण्याची आज्ञा केली. संताजीचा वध झाला. मागील मार्च महिन्यात ते स्वराज्यात परत आले होते. त्यांचे सेनापतीपद आणि सरंजाम जप्त झाल्यामुळे त्यांचे अनेक सरदार धनाजी जाधवांच्या पक्षाला मिळाले होते. यात प्रमुख म्हणजे हणमंतराव निंबाळकर हा होता. दहिगावच्या लढाईत संताजीचा मोड झाल्यावर ते दुर्दशेच्या अवस्थेत भटकू लागले. मोगलही त्यांच्या पाठलागावर होतेच. नदीकाठी स्नानासाठी थांबले असता नागोजी माने यांच्या माणसांनी संताजीवर हल्ला करून त्यांचा वध केला.
मान्यांचा मेव्हणा अमृतराव निंबाळकर हा संताजीच्या हाताने आदल्या वर्षी मारला गेला होता. त्याचा सूड अशा रीतीने घेण्यात आला. मराठींच्या इतिहासात संताजीसारखा तडफदार सेनापती दुसरा झालाच नाही असे म्हणावे लागेल. सन 1689मध्ये संभाजीराजेंच्या क्रूर हत्येनंतर मराठी रयत हवादिल होऊन गेली. राज्यातील किल्ले भराभरा मोगलांच्या हाती पडत होते. शाहू आणि येसुबाई हे मोगलांच्या कैदेत अडकले होते. राजाराम महाराज जिंजीच्या वाटेवर होते. मोगल अजिंक्य आहेत व त्यांच्यासमोर आपला निभाव लागणे कठीण आहे अशी भावना यावेळी जनमानसात निर्माण होऊ लागली होती. अशा आणीबाणीच्या प्रसंगी सुदैवाने संताजी घोरपड्यासारख्या सेनापती लाभावे हे मराठ्या मातीचं भाग्यच आहे. निराशा हा शब्द संताजीला ठाऊक नव्हता. गनिमी काव्याच्या युद्धात तर संताजी हे अद्वितीय असेच सेनापती. खरे तर साम्राज्यवादी शक्तीचा चारीमुंड्या चित निपटणारा करणारी संताजीची गनिमी कावा नीती म्हणजे लष्करी कौशल्याचा अप्रतिम नमुना आहे. मोगलशाही लढताना आपल्या शेकडो मैलाच्या धावपळीत संताजीने वजीर असदखानचा पुत्र जुल्फिकार खानला, बहादूरखानचा मुलगा हिम्मत खानला, शहजादा बेदारबख्त या मोगल सेनापतींना परास्त केले. विजेच्या गतीने संताजीच्या हालचाली चालू असत. सन 1689मध्ये त्यांनी मुकर्रबखानचा कोल्हापूरजवळ पाडाव केला. जान निसार खान आणि तहबूरखान हे सन 1690च्या सुरुवातीला त्याच्या हातून पराभूत होऊन जीव बचावून कसेबसे निसटले. सरजार खानला सन 1690मध्ये साताऱ्याजवळ उघड्या मैदानावर युद्ध करून पकडले. संताजीविषयक मोगल इतिहासकार काफी खान म्हणतो, मराठी सरदारात प्रमुख म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे होते. त्यांच्यापाशी 15-20 हजारांच्या जंगी फौजा होत्या. इतर फौजबंद मराठे सरदार त्यांच्या हाताखाली काम करीत. या दोघांच्या सरदारांच्यामुळे बादशाही सेनापतीवर कमालीचे आणि भयंकर आघात झाले आहेत. अशा या तेजस्वी सेनापतीचा संताजी घोरपडे यांचा मृत्यू अंतःकलहामुळे घडून आला ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट होय. मात्र आणीबाणीच्या प्रसंगी दाखविलेल्या उत्कट शौर्यामुळे स्वराज्य तरले आणि संताजी हे नाव मराठ्यांच्याच नाही तर भारताच्या इतिहासात अमर झाले. शौर्याची जाणीव माझ्या मना तुज सदैव राहावी म्हणून, रणभूमीची रक्तधूळ तू न कधी विसरावी म्हणून, याद ही ढाण्या वाघाची, एक आठवण या ढाण्या वाघाची. तर अशा या शौर्यवान सरसेनापतीला माझा मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर्वांना.